भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
सेशन मुंबईचं असो नाहीतर दिल्लीचं जंतर मंतर असो, सगळीकडे केसेस होते माझ्यावर. दहा मिनिटं जर प्रांत आले नाही तर मग कलेक्टरला यावं लागेल अशी परिस्थिती निर्माण करू का आपण?
करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
अरे एवढे ओवी सचिन गडाख, रामदास सुरोबान गुरुकुले, हिराबाई बडे, सिद्धेश कडलग, काय काय हिराबाई किती नाव आहे, मुराबाई बेंगाळ, किती नाव, किती लोकांनी जीव द्यायचे, पप्पू दुधावडे, किती लोकांचे जीव गेले. आपण काय इथं राजकीय आंदोलनाला आलो असतो तर मी समजू शकतो, परंतु हे राजकीय आंदोलन नाही. किती किती वेळा आपण ही गोष्ट समजून सांगायची. आणि म्हणून एकच गोष्ट आहे, ज्याला उन्हाचा त्रास असेल, मला माहिती आहे की आपण काम धंदे सोडून सगळेजण उन्हातान्हात इथं आलेले आहात. ज्याला ज्याला नाही असू शकते, त्रास होऊ शकतो, असं काही नाही, होत असेल तर काय हरकत नाही. शेवटी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला तर बसणंच आहे, मी तर काय उठत नसतो. तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तर बसणारच आहे. आणि मी एकटा जितका उशीर उशीर होत जाईल तितका यांच्या वरिष्ठांना येत राहावं लागेल. हा, काय आहे, आपल्याला कुठल्याही परिस्थितीत लोकांना त्रास होईल असंही करायचं नाही, कायदा व सुव्यवस्था अडचण होईल असंही काम करायचं नाही. आपल्याला माफक अपेक्षा आहे की प्रांत अधिकारी शासनाचे कोणत्याही तालुक्यात सगळ्यात मोठा अधिकारी जो असतो तो प्रांत अधिकारी असतो. त्यांनी शिपाई खाली पाठवायचं, निवेदन घ्या म्हणायचं, इतकं काही छोटी घटना आहे.
अहो, जनतेचे प्रतिनिधी आहे, त्यांना खाली यायला लाज वाटते का?
हे काय पद्धत आहे?
कोण कोणाच्या दबावाखाली येतो?
कोणाच्या तरी दबावामुळे ते येत नाही असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
आले तर आम्ही असू, आम्ही आतमध्ये घुसू.
अहो सरकार असं सरकार असं पाहिजे की या ठिकाणी आता त्या कडलं सरकार हजर पाहिजे होतं. त्याला सरकार म्हणतात. हे जे चाललंय ना आता नाटक, हे म्हणजे असंवेदनशील सरकार आहे आणि सरकारचे प्रतिनिधी अत्यंत असंवेदनशील आहेत.
त्या अधिवेशनातच वाघ सोडला पाहिजे.
ठेवा, आपल्याला नाही का मुलं? कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही पोलिसांची जबाबदारी, प्रांताधिकाऱ्यांची नसेल तरी. तुम्ही सांगा त्यांना, उद्या कायदा व सुव्यवस्था जर सगळे जर आज जर घुसले मग काय करणार? घुसाल मी आज मी सगळ्यांना आज जायला सांगायला, मग तुमची जबाबदारी तुम्ही सांभाळायची. इलेक्शनचा याचा काही संबंध नाही. असेल इलेक्शनचा संबंध असेल तर लेखी द्यावं का आचारसंहिता भंग आहे? मी तुम्हाला सांगतो, मी सोडून देईल विषय. लेखी द्यायचं पण आम्हाला. प्रांत अधिकाऱ्यांनी खाली यावं, निवेदन घ्यावं, ते डीसीएफ ला द्यावं, नाही तर वन मंत्र्यांना द्यावं. आमचं तो कर्तव्य नाही. आमचं आमच्या दृष्टीने शासनाचे अधिकारी या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त उपविभागीय अधिकारी आहे, दुसरं कोणी नाही. आणि इथं जर उद्या कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही पोलिसांचे प्रमुख म्हणून तुमची राहील. त्यामुळं सगळ्यांनी खाली बसून घ्या, आनंद वरते बसून घ्या. एक दिवस उन्हात राहिल्याने काही फरक पडणार नाही.
नाही, मी इथे एक आई म्हणून आलेली आहे. आज इथे प्रत्येक माझी माता भगिनी ती एक आई म्हणून आलेली आहे. इथे असलेला प्रत्येक पुरुष एक वडील म्हणून आलेला आहे. जे घाबरलेले आहेत आपल्या मुलांसाठी, आपल्या लेकरांसाठी, तरी तुम्हाला आचारसंहितेचं पालन करायचं असेल तर ही एवढी मोठी शोकांतिका दुसरी कोणतीच नाही. जसं दादा म्हणाला, बिबट्या आचारसंहिता बघून हल्ला करत नाही, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर खाली यावं, नाहीतर हा रस्ता तर बंद झालेलाच आहे, मग हायवे सुद्धा बंद होईल, हे लक्षात घ्या.
आज संगमनेर तालुका एकजूट झालेला आहे, एक साथ आलेला आहे, एवढ्याचसाठी की आपल्या लेकरांचे जीव, आपल्या मुलांचे जीव धोक्यात आहे. प्रत्येक आई वडील त्यांना काळजी वाटत असते की आपल्या मुलाला किंवा मुलीला शाळेत पाठवताना सकाळी लवकर शाळा असते, सात वाजताच घरातून निघावं लागतं, कधी कधी येताना उशीर होतो. संगमनेरवरनं बस पकडून गावाकडे जाताना कॉलेजची मुलं त्यांना उशीर होतो, अंधार पडला तर अतिशय भयंकर अशी अवस्था त्यांच्या सगळ्यांची असते. काल मी सूरज दादा कडलग यांच्या घरी गेली होती, दारावरती भेट देण्यासाठी गेली होती. मला समजलं कसे ते जात असतील. दोन्ही बाजूनी दाट ऊस असताना पाऊल वाटाने ते त्यांच्या घराकडे जातात. त्यांच्या अलीकडे त्यांचे भाऊ बंद राहतात. त्यांना तीन मुली आहेत, अतिशय हुशार, शिक्ष अतिशय चांगलं शिक्षण घेणाऱ्या, त्या घाबरलेल्या आहेत. रोज शाळेत कसं जायचं, सहा वाजले की दरवाजा बंद करून आतमध्ये बसावं लागतं. यांना न्याय कोण देणार? त्यांच्यासाठी कोण उभं राहणार? आज सर्वजण आम्ही एकत्रित आलो आहोत, हे आपल्या सर्वसामान्य गोरगरीब आपल्या शेतकऱ्यांसाठी आपण एकत्रित आले आहोत. किती हाल आपल्या शेतकऱ्यांनी सोसायचे मला माहिती नाही. शेतकरी हे आपल्या देशाचं खरं तर शेतकऱ्यांचं हित हे आपल्या देशाचं धोरण पाहिजे. तर सर्वात जास्त दुर्लक्षित कुणी असतील तर ते आपले शेतकरी आहेत. त्यांच्या मेहनतीला, त्यांच्या मालाला तर भाव नाही, त्यांच्या मेहनतीला मालाला मोल नाही, पण त्यांच्या जीवाला सुद्धा मोल राहिलेलं नाही. मला वन विभागाच्या अधिकाऱ्यांना एवढं सांगायचं आहे, साहेब तुम्ही बिबट्या पकडतात, एका बाजूने घेतात, दुसऱ्या बाजूकडे सोडून देतात, पण त्या बिबट्याला चार पाय आहेत ना हो. ते परत जातील ना त्या मनुष्यांच्या वस्तीवरती. आणि बिबटे सुद्धा माणसासारखे आळशी झालेले आहेत. त्यांना जंगलामध्ये राहायचं नाही, त्यांना काही तिथं काय सापडेल ते शोधून खायचं नाही, त्यांना सुद्धा आयतं पाहिजे. ते सुद्धा बघतात की ऊसाची शेती कुठं, पाण्याची सोय चांगली कुठं, वस्तीवरती कोंबड्या कुठं जास्त, शेळी मेंढ्या कुठं जास्त, गाया कुठं जास्त, आणि कुत्रे तर राहिलेच नाही शेतकऱ्यांच्या वस्तींवरती. एकही कुत्र पाहू शकत नाही तुम्ही ग्रामीण भागामध्ये.
असं झालं असताना तरी सुद्धा तुम्ही ह्या बिबट्याला कॅटेगरी वन मध्ये ठेवतात, शेड्यूल वन मध्ये ठेवतात, जे सर्वात जास्त प्रोटेक्शन देणारे जे नियम आहेत ते या बिबट्यासाठी आहे. पण मनुष्याच्या प्रोटेक्शनचं काय, आमच्या लेकरांच्या प्रोटेक्शनचं काय? आमच्या माता भगिनी यांना रोज सकाळी उठून चारा काढायला जावं लागतो. चारा नाही काढला तर गायांना काय खाऊ घालणार? गायांनी काही खाल्लं नाही तर दूध कसा देणार? दूध व्यवसाय कसा चालणार? त्यांचं आरोग्य कसं चालणार? त्यांचं घर कसं चालणार? हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. मला एकच या शासनाला सांगायचं आहे की तुम्ही जसं जनसंख्या मोजत नाहीये ना, तसं तुम्ही बिबट्यांची संख्या सुद्धा मोजत नाहीये. तुम्हाला बिबट्यांची संख्या मोजलीच पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये किती बिबटे आहेत त्याची सरासरी आपल्या वन विभागाच्या प्रत्येक अधिकाऱ्याकडे पाहिजेच. त्यांना टॅग करता आलं तर टॅग करा, पण किती आहेत ते आम्हाला मोजून सांगा. कारण मी खात्रीने सांगू शकते ते आता कॅटेगरी वन मध्ये राहिलेले नाही, ते कॅटेगरी फाईव्ह मध्ये गेले असतील. कॅटेगरी पाच म्हणजे काय? जे आपल्या शेतीला किंवा माणसाला नुकसान करणारे जे जनावर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.